नमस्कार मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून कळलं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आणि कुणाबद्दल आहे. तर हा व्हिडिओ सर्व I T I pass विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण की I T I पासवर आता परमनंट भरती निघाली भेल म्हणजे म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या कंपनीमध्ये आणि ही परमनंट भरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पगार किती असणार आहे, त्यानंतर शिक्षण पात्रता, त्यानंतर वयाची अट, सिलेक्शन प्रोसेस, ही सर्व माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. चला तर कुठलाही टाइमपास न करता सर्व तुम्हाला भरतीची मेन माहिती सांगतो. तर मित्रांनो, ही जी भरती ती भेल कंपनीची आहे, आपली खायची भेळ नाही, तर भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या कंपनीची, जी की सरकारी क्षेत्रातील एक मोठी इंजिनिअरिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. आणि याच कंपनीमध्ये आर्टिसन ग्रेड चार या पदासाठी पाचशे पंधरा जागांसाठी भरती होते आणि जे जे पाचशे पंधरा जागा आहेत त्या ट्रेडनुसार काय काय ते तुम्हाला सांगतो. तर यामध्ये फिटरसाठी एकशे शहात्तर जागा आहेत, वेल्डरसाठी सत्त्याण्णव, टर्नरसाठी एकावन्न, मशिनिस्टसाठी एकशे चार, त्यानंतर इलेक्ट्रिशियनसाठी पासष्ट, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी अठरा आणि फाउंड्रीमॅनसाठी चार जागा आहेत. अशा एकूण पाचशे पंधरा जागा आहेत. आणि यामध्ये तुमचं नोकरीचं ठिकाण तुम्हाला काय काय लागेल, तर ही जी पदं आहेत ती भेलच्या अकरा वेगवेगळ्या युनिट्समध्ये आहेत. ओके, म्हणजे यामध्ये तुम्हाला अकरा वेगवेगळ्या युनिट्समध्ये तुमचं सिलेक्शन म्हणजे तुमची नोकरी तिथे लागू शकते, जसं की हरिद्वार आहे, त्रिची, हैदराबाद आहे, राणीपेठ आहे, भोपाळ आहे, विशाखापट्टणम आणि बेंग बेंगलोर. यानंतर आहे शिक्षण पात्रता, म्हणजे या भरतीला कोण कोण अर्ज करू शकतं. तर सर्वात पहिला म्हणजे तुमचा I T I complete पाहिजे, दहावी pass plus I T I इथं दिलेलं आहे, दहावी pass plus I T I plus तुमचं नॅक म्हणजे तुमच्याकडे अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीटेड पाहिजे, तरच तुम्ही या भरतीला अर्ज करू शकतात. आणि त्यात पण तुम्हाला I T आयसाठी तुमचे किमान गुण साठ टक्के पाहिजेत, I T I दहावी, आणि एस सी एस टीसाठी पंचावन्न टक्केची अट आहे आणि ओबीसी जनरल ईडब्ल्यू एससाठी साठ टक्के पाहिजे. त्यानंतर वयोमर्यादा आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रवर्गासाठी अठरा ते सत्तावीस, ओबीसीसाठी अठरा ते तीस आणि S T S C S टीसाठी अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत याच्या या भरतीमध्ये वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला सांगतो सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे यामध्ये. तर याची सिलेक्शन प्रोसेस दोन टप्प्यात आहे. पहिले म्हणजे तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होईल, ओके, ती शंभर गुणांची परीक्षा असेल आणि त्याच परीक्षेच्या आधारे तुमची शॉर्ट लिस्टिंग होईल दुसऱ्या टप्प्यासाठी. तर यामध्ये तुम्हाला यू आर आणि ईडब्ल्यू एस साठी किमान तुम्हाला तीस टक्के गुण त्यामध्ये पाहिजे, ओबीसी एस सी एस टी साठी तुम्हाला किमान बावीस पॉईंट पाच टक्के गुण लागतील पुढे जाण्यासाठी. त्यानंतर दुसरी स्टेज आहे ती म्हणजे skill test plus document verification. तर स्किल टेस्ट जी ती फक्त व्हेरी क्वालिफाईंग स्वरूपाची आहे, त्याचा एवढं काही टेन्शन घ्यायचं गरज नाही, पण तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागेल त्याच्यामध्ये आणि त्यानंतरच तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि पुढे तुमची कागदपत्र तपासणी होईल. यानंतर आहे पगार, की या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला पगार किती मिळेल. तर पगार निवड झाल्यानंतर तुमचं सुरुवातीचं जर एक वर्ष असेल तर टेम्पररी एम्प्लॉई म्हणून तुम्हाला तिथं काम करावं लागेल, तुमची नेमणूक त्यासाठीच होईल. त्यानंतर तुमची एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुमचं मूल्यांकन होईल आणि तुम्हाला रेग्युलर एम्प्लॉई म्हणून तुमची नेमणूक नियुक्ती केली जाईल आणि तेव्हा तुम्हाला पगार असेल एकोणतीस हजार पाचशे ते पासष्ट हजार पर्यंत प्लस इतर भत्ते त्यामध्ये असतील D I H R A वगैरे वगैरे. ओके, अशा प्रकारे या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला पगार मिळेल. त्यानंतर अजून एक याच्यामध्ये महत्त्वाची नोट येते म्हणजे उमेदवाराने किमान वीस वर्ष त्या युनिटमध्ये सेवा द्यावी लागेल, म्हणजे तुम्हाला त्या युनिटमध्ये वीस वर्ष काम करावं लागेल. आणि पहिल्या वीस वर्षात ट्रान्सफरची मागणी म्हणजे तुम्ही जर ट्रान्सफरची मागणी मागितली वीस वर्षा आधीच तर ती होणार नाही तुमची, ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर या भरतीच्या अर्जाची फी, म्हणजे या भरतीला अर्ज करण्यासाठी तुम्हाला किती फी द्यावी लागेल, तर जनरल ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी एक हजार बहात्तर रुपये फी आहे, S C S T P W D एक सर्व्हिस सर्व्हिसमॅनसाठी चारशे बहात्तर रुपये फी द्यावी लागेल. आणि यामध्ये अजून तुम्हाला सूचना सांगतो की उमेदवार फक्त एकच युनिट आणि एकच ट्रेड यामध्ये निवडू शकतो. त्यानंतर ही जी परीक्षा होणार या भरतीमध्ये ती हिंदी, इंग्रजी आणि संबंधित प्रादेशिक भाषामध्ये तुम्हाला देता येईल. सो अशा प्रकारे ही भरती परीक्षा तुम्हाला देता येईल. आणि <clears throat> जर तुम्ही खरंच I T I नंतर तुम्हाला परमनंट job पाहिजे असेल आणि भारताच्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या तुम्हाला बाहेर काम करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या भरतीला अर्ज करू शकतात. बाकी या भरतीची सविस्तर माहितीची पोस्ट मी आपल्या वेबसाईटला बनवलेली आहे. आपली वेबसाईट तुम्हाला माहितीच आहे, नोकरीवाला डॉट कॉम. गुगलला जाऊन सर्च करू शकता नोकरीवाला डॉट कॉम. तिथे आपल्या वेबसाईटला जाऊन सर्च करा या भरतीचं नाव bhel bharti दोन हजार पंचवीस, तर तिथे या भरतीची सविस्तर पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. इथे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे की परीक्षा कशी असणार आहे, अभ्यासक्रम वगैरे, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस, ही सर्व माहिती तिथे बघा. आणि ऑनलाईन अर्ज करायची लिंक सुद्धा तिथे दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही पण माहिती तुम्ही त्या पोस्टमध्ये दिलेली आहे, कारण की या भरतीची पीडीएफ इंग्लिशमध्ये आहे. सो लवकरात लवकर जाऊन अर्ज करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त I T I pass मित्रांना शेअर करा, कारण की परमनंट भरती, पगार चांगला आहे. तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं, कोणाचं तरी करिअर घडू शकतं. सो नक्कीच विचार करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारमध्ये लगेच शेअर करा. बाकी तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून द्या. आणि इथे कमेंट, इथे व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येईल. सो हाईप द्यायची तुम्हाला ह्या व्हिडिओला, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त होतकरू आणि गरीब त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, कारण की हाईप दिल्याने जास्तीत जास्त यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतो. सो इथे हाईप करायला विसरू नका. तुम्हाला एका व्हिडिओला दिवस एका आठवड्यामध्ये तीनदा हाईप करता येते. एका व्हिडिओला म्हणजे कोणत्याही व्हिडिओला तुम्ही करू शकता, तर तीनदा तुम्हाला हाईप करता येते. इथं हाईपवर क्लिक केलं, लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येतो कॉमेंटमध्ये, याच्यावर क्लिक केलं, त्याच्यानंतर इथं खाली हाईपवर क्लिक करायचं आणि ते पॉईंट्स तिथे हाईप म्हणून देऊ शकतो आपण. त्यानंतर त्या व्हिडिओची जी हाईपची रँक आहे ती वाढते. जेवढी तिथं स्कोअर वाढतो तेवढा यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतो. सो हे करायला अजिबात विसरू नका, कारण की नवीन फीचर आलेले आहे ज्यामुळे छोटे छोटे क्रिएटर्स हे लवकर वरती जातील. बाकी तुमच्या या भरतीविषयी काही प्रश्न असेल तर ते मला कॉमेंट करून विचारा, तुम्हाला त्याचे उत्तर मी नक्कीच देईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.